गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक शहात्तर सुटला. आठ गाड्या बळतात आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम चालवला. एक बाद झाला, दुसऱ्याला अडथळा निर्माण केला आणि पड्याला आता चौघ जण पळतायत. चौघात लढत चालू आहे. कोण होतोय शहात्तरवा बैलगाडी मालक गटपास. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली वीरनं. गाडी क्रमांक शहात्तरचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी संत सद्गुरू बाळवा प्रसन्न माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. नाही रबर नाही. वळवा सत्याहत्तर, वळवा सत्याहत्तर. एकला गायत्री गोल्ड, गायत्री गोल्ड ओडिसा, दोनला तनिष लक्ष्मण सेठ पाटील खारघर.